आणि आम्ही भाज्यांचा कार्यक्रम अशासाठी करतो की आपल्यातली तरुण पिढी जागरूक झाली पाहिजे आणि स्त्रियांना जे आजाराचे जास्तीत जास्त इकडं हे होतात ते आजार स्त्रियांचे थांबले पाहिजे आणि महिला एकदम हे झाली पाहिजे, दष्टपुष्ट झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही रानभाजी उत्सव साजरा करतो.
पुण्याच्या आदिवासी भागात रंगला नैसर्गिक भाजी महोत्सव. आदिवासी लोकांच्या आहारात असलेल्या रानभाज्यांची चव इतरांनाही कळावी यासाठी भीमाशंकर परिसरात भाजी महोत्सवाचे आयोजन केले जाते. आदिवासी लोक या भाजी महोत्सवाची मोठी आतुरतेने वाट बघत असतात. सन 2009 पासून भोमाळे, तालुका खेड येथे कल्पवृक्ष संस्था व आदिवासी महिला बचत गटांकडून या महोत्सवाचे आयोजन केले जाते.
हा रानभाज्या महोत्सव म्हणजे आम्ही भिवेगाव, भोरगिरी, खरपूड, मस्सेवाडी किंवा भोमाळे, वरचे भोमाळे, पाबे या सगळ्या महिलांनी रानभाजी महोत्सव खालच्या भोमाळ्यामध्ये करण्याचं नियोजन केलं होतं. आणि याच्यात आम्ही अशा रानभाज्या आणल्यात की चिचुरडं, पाथरीची भाजी किंवा भोकराची भाजी, कवऱ्याची भाजी किंवा कुसराची भाजी, अशा अनेक प्रकारच्या भाज्या रानात ज्या उपलब्ध आहेत आमच्याकडे, चाव्याचा बार ह्या आणल्या होत्या आणि त्या खरोखर खाण्याची गरज आहे सर्वांना. ज्या आपण जे विकत घेतो ते सगळं केमिकल्स असतं आणि हे आपल्या रानभाज्या इकडं आमच्या इकडं रानात उपलब्ध आहे आणि त्या रानभाज्या आम्ही सगळं हे करतो आणि सगळ्या महिलांना किंवा कोणाला असं प्रमुख पाहुणे म्हणून किंवा प्रत्येक गावचे सरपंच किंवा काही मान्यवर त्यांनाही आम्ही कार्यकर्त्यांना आयोजित इथं केलेले आहे आणि त्या रानभाज्यांचा कार्यक्रम आता आमचा संपन्न झालेला आहे आणि जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. जेवण सगळ्या रानभाज्या सर्वांना दिलेल्या आहेत आणि त्या रानभाज्यांचा स्वाद सर्व लोक इथं घेतात.
आपण आपल्या मातीत जे जे पिकतं ते आपण खावं या उक्तीप्रमाणे येथील आदिवासींचे आहारशास्त्र असते. खास पावसाळी रानभाज्या खाणे हा एक वेगळाच अनुभव असतो.
आम्ही गेल्या 8-10 वर्ष भीमाशंकरच्या काही गावांमध्ये म्हणजे भोरगिरी, भिवेगाव, बोमाळे, खरपूड, मसेवाडी तर या गावांमध्ये आम्ही रानभाज्या उत्सव ऑर्गनाईज करतो. तर या उत्सवाचं महत्त्वाचं कारण हे आहे की आजकाल जे आपल्या तरुण पिढीमध्ये रानभाज्या आणि त्याच्या खाण्याविषयीचे जे न्यूनगंड आहेत तर ते कमी व्हावेत आणि रानभाज्यांचं जे असणारं औषधी आणि पौष्टिक गुणधर्म आहेत तर ते तरुण पिढीपर्यंत जावं आणि लोकांपर्यंत घरोघरी पोचावं. तर ह्या गोष्टींसाठी आम्ही हा रानभाज्या उत्सव ऑर्गनाईज करतो आहे. तर याच्यामध्ये जे असणारे गावांमध्ये जे महिलांमध्ये रक्तक्षयाची कमी असते किंवा वेगवेगळे आता दुर्धर आजार जे घडत आहेत तर ते स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार रानभाज्या न खाण्यामुळे याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तर त्याच्यासाठी ह्या रानभाज्या उत्सवाचा आम्ही आणि महिला आणि ग्रामस्थ ऑर्गनाईज करतो आणि याला शहरामधून पण आम्ही पर्यटक बोलवतो का तर शहरातील लोकांना या रानभाज्यांविषयीचं खूप महत्त्व आहे आणि ते महत्त्व त्यांनी स्थानिक लोकांना सांगावं आणि जे स्थानिक लोकांनी जास्तीत जास्त रानभाज्यांचं सेवन करावं यासाठी हा वाटतं.
या महोत्सवाचा उद्देश म्हणजे आदिवासी कुटुंबासाठी पोषक रानमेव्याचा शोध घेणे, महिलांना नवीन रानभाज्या अवगत करणे, रक्तातील हिमोग्लोबिन टिकून राहण्यासाठी आणि कुपोषण मुक्तीसाठी या महोत्सवातून पोषक आहाराची माहिती देणे.
नैसर्गिक वाण व पाककृतीचे जतन करणे हा या महोत्सवाचा मुख्य हेतू आहे.
आमच्या गावामध्ये रानभाज्या उत्सव आम्ही महिलांनी बचत गटातर्फे साजरा केला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कल्पवृक्ष संस्थेची भरपूर साथ मिळाली आणि रानभाज्या ह्या म्हणजे शरीरासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कॅल्शियम, रक्तवाढ ह्या त्या भाज्या म्हणजे खाल्ल्यावरती आपल्या शरीराचे पण उपयोग, आजार कमी होतात.
रासायनिक खतांचा वापर आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. अशा काळात नैसर्गिक चव देणारा रानभाजी महोत्सव नक्कीच आरोग्यदायी आहे.